हॅलो.
Hello DYSP.
हा.
भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन विमुक्त आंतरराष्ट्रीय अध्यक्ष.
बोला सर.
काय त्या प्रकरणाचं काय झालं ते?
कोणतं प्रकरण?
टाकरखेड.
हो हो हो, टाकरखेड जगत त्यांनी ते अँटीसेप्टिक टाकलं आहे आणि तो एक अल्पवयीन आहे, त्याला आज आम्ही कोर्टात, काल कोर्टात हजर करणार होतो, पण कोर्टानं सोमवारी सांगितलं, त्याला कोर्टात सोमवारी हजर करतोय मी आता.
अँटीसेप्टी टाकले म्हणजे याचा अर्थ त्याला अँटीसेप्टी होतपर्यंत तुम्ही अटक करणार नाही. हॅलो, तुम्हाला माझा आवाज येतोय काय?
हो हो, मी मुंबईला आहे साहेब. मला मी एका ह्युमन राईटच्या केसला आलेलो आहे इकडे.
ओके.
हा, मी सुट्टीवर होतो, सुट्टीवरून आलो आणि मला आता मुंबईला आलो मी. त्यामुळे ते अटक झाली नसेल.
नाही, पण
आता मी करतो ना त्यांना अटक. मी आता उद्या येतो, उद्या परत येतो. अटक करतो ना त्यांना, मी अटक करतो ना त्यांना.
त्याच्यावरती as per law in order 7 वर्षाच्या वरील गुन्हा असेल तर त्याच्यामध्ये अटक करावा लागतो.
हो ना.
3(2)(va) मध्ये अटक होतोय, 3(1)(r) मध्ये अटक होतोय, यस मध्ये.
बरोबर आहे. मी सुट्टीवर होतो, सुट्टीवर आता मी इकडे मुंबईला आलेलो आहे. मी उद्या परत निघणार आहे. मी आलो की त्याला अटक करतो ना.
त्याला कोणत्याही प्रकारे अटक झाल्या पाहिजे. त्याची अँटीसेप्टी होण्याची पाटील वाट बघू नका. आणि विषय तेवढा
अहो साहेब, मी कशाला वाट बघू? मी वाटच नाही बघत आहे. मी मुदत मागून घेतली मुद्दाम होऊन. मी त्याला सुद्धा पाठवला नाही.
नाही, त्याला अँटीसेप्टी होणं त्याला अशक्य आहे. 3(2)(va) प्रकारे त्याला
मी तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी की मी मुदत मागून घेतली, मी अँटीसेप्टीचा रिपोर्ट सुद्धा दिला नाही, कारण मलाही आवडत नाही ना ते. मी म्हणजे त्याला शिक्षा झाली पाहिजे ह्याच याचा आहे ना. आणि तो एक अल्पवयीन आहे, तर त्या अल्पवयीनसाठी मी आलो तर ते कोर्टाने त्याला म्हटलं सोमवारी आणा. आता सोमवारी मी नाही आहे, मंगळवारी त्याला आम्ही हजर करू. तो अल्पवयीन तुझं काही फरार झाला नाही, कारण त्याचा कोर्ट नाही, त्याला ज्युवेनाईलकडे हजर करावं लागेल आणि तो एक फरार आहे. आता माझ्याकडे त्या मी रजेवर होतो, रजेवरून आलो, आल्यानंतर परत मला इकडे मुंबईला आलो. आता आलो की परत करतो अटक.
आता कोणाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहिलं नाही का बोलण्याचा अधिकार वगैरे?
तुम्ही
कोण बोलेल, काय लिहेल, आता याच्यावरती पण इथली व्यवस्था काय आम्हाला टार्गेट करेल काय? माझं आपल्याला सांगणं आहे, या 4 दिवसामध्ये तो अटक पाहिजे.
4 नाही, 2 दिवसात अटक करतो त्याला.
व्हेरी गुड, हीच अपेक्षा अधिकाऱ्यांकडून. 2 दिवसात अटक करून तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तुमचा सत्कार करायला आम्ही
4 नाही, 2 दिवसात. आतापर्यंत माझा ऐकून घ्या साहेब, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, आतापर्यंत माझा रेकॉर्ड आहे साहेब, मी कोणालाच हे सोडलेलं नाहीये, हे तुम्हाला सांगून देतो.
घ्या, घ्या, 2 दिवसात अटक करून घ्या तुम्ही त्याला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.